घनकचऱ्याची नियोजनबद्ध विल्हेवाट लावणे ही काळाची गरज आहे घनकचऱ्याचे संकलन साठवण वाहतूक प्रक्रिया व विल्हेवाट किंवा पुनर्वापर इत्यादी बाबी घनकचरा व्यवस्थापनात येतात हे करत असताना परिसराचे सौंदर्य व स्वास्थ्य टिकेल आणि आर्थिकदृष्ट्या परवडेल अशा पद्धती अवलंबणे आवश्यक आहे जगातील एकमेव असा महत्वाकांक्षी पथदर्शी प्रकल्प रेनगर या अभिनव अशा सुंदर नगरीतील घनकचरा व्यवस्थापनासाठी रेनगर म्हाडा आणि सोलापूर महानगरपालिका यांच्यात त्रिपक्षीय करार झालेला आहे सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत तुळजापूर रोड येथे असलेल्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडे सदरच्या घन कचऱ्यावर प्रक्रिया आणि विल्हेवाट लावण्यासाठी पूर्णपणे सहकार्य करण्याची ग्वाही सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेरी यांनी दिली आज इथे आपली जी रेनगर हाऊसिंग सोसायटी आणि मोठी आशिया खंडातली सर्वात वसाहत जी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आकाराला आली आहे तर त्याचं लवकरच माननीय पंतप्रधानांच्या हस्ते घरांचं हस्तांतरण होणार आहे आणि ज्या वेळेला लोक इथे राहायला जातील तर त्यावेळेला जो कचरा निर्माण होईल तर त्याचं घनकचरा व्यवस्थापनाच्या संदर्भात आज करारनामा जो आहे तो महानगरपालिका रेनगर हाऊसिंग सोसायटी आणि म्हाडा असा त्रिपक्षीय करारनामा आज इथे सही करण्यात आला त्याच्या माध्यमातून हाऊसिंग सोसायटीचे जे काही रहिवासी आहेत आणि तिथला जो कचरा निर्माण होणार आहे तर त्याची प्रक्रिया महानगरपालिकेचा जो ऑलरेडी तुळजापूर रोडला जो एक वेस्ट प्लांट आहे आमचा घनकचरा प्रक्रिया उद्योग आहे किंवा प्रकल्प आहे तर त्याच्यामध्ये त्याची प्रक्रिया केली जाणार आहे तर मला आनंद आहे की रेनगर हाऊसिंग सोसायटीचा स्वतःचा घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प सुरू होईपर्यंत सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून इवन आमच्या हद्दीच्या बाहेर जाऊन ही सुविधा आम्ही त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे आणि याचा तिथल्या सगळ्या रहिवाशांना लाभ होईल अशी आशा मला वाटते गुरुवार चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोलापूर महापालिका आयुक्त कार्यालय येथे रेनगर म्हाडा आणि महानगरपालिका यांच्यामध्ये घनकचरा व्यवस्थापन त्रिपक्षीय करार पालिका आयुक्त रेनगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड आडम यांच्या उपस्थितीत झाला यावेळी सोलापूर महानगरपालिकेकडून उपायुक्त मच्छिंद्र घोलप म्हाडाकडून उपाभियंता मिलिंद अटकळे रे नगरकडून अध्यक्ष नलिनी कलबुर्गी सचिव युसुफ शेख यांनी घनकचरा व्यवस्थापन त्रिपक्षीय करारावर स्वाक्षरी केल्या यावेळी आडमस्तर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना पर्यावरणीय स्वच्छता राखण्यासाठी आणि शाश्वत तसेच राहण्या योग्य शहरे निर्माण करण्यासाठी कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करणे आवश्यक असल्याचे सांगितले यावेळी माजी नगरसेविका कामिनी आडम अभियंता मेहुल मुळे संदीप झाकणे गजेंद्र दंडी ॲडव्होकेट अनिल वासम वीरेंद्र पद्मा बाळकृष्ण मल्याळ सनी शेट्टी नागेश मेत्रे आदींची उपस्थिती होती